नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. वरुड तालुक्यातील ऐतिहासिक पुरातन स्वयंभू जागृत जगदंबा पार्वती माता मंदिर एकदरा येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही रामनवमी, हनुमान जयंती आणि ग्रामजयंती उत्सव नवरात्र उत्सवानिमित्ताने दिनांक 4/4/2025 ते 11/4/2025 पर्यंत संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे भागवताचार्य हरिभक्त पारायण पांडुरंगजी महाराज कट्यारमल अमरावती यांच्या सुश्राव्य मुखारविदातून होईल. तसेच दररोज सकाळी काकडा आरती, रात्री हरिपाठ भारुड आणि नामांकित कीर्तनकाराचे कीर्तन होईल. तरी पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा. तसेच ज्या कुणाला यज्ञमंडपात सामूहिक विवाह करायचा असेल त्यांनी आयोजक मंडळाकडे नावनोंदणी करून घ्यावी. तरी परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी शांततेत या भव्य दिव्य यज्ञाचा लाभ घ्यावा असं आवाहन एकदरा ग्रामवासी आणि सप्ताह आयोजक मंडळाकडून केलं जात आहे. Nilesh Gaydhane, Mumbai reporter news, Warud. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.